नक्कीच पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन ही मिळालेली गोष्ट आहे, पण ती टिकवणे ही आपली जबाबदारी आहे. आपला देश, समाज आणि पर्यावरण याची प्रगती आपले कर्तव्य आहे. स्वातंत्र्य दिन हे भारतासाठी अत्यंत महत्त्वाचे व भाविक पर्व आहे. या दिवशी संपूर्ण भारत देश ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला. या देशाचा उल्लेख करताना देशभक्ती, बलिदान, एकता आणि प्रगती हे मुद्दे ठळक असतात. भारताने पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळवले आणि महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, जवाहरलाल नेहरू यांच्यासारखे महान नेत्यांनी योगदान दिले. लाखो स्वातंत्र्य सैनिकांनीही बलिदान दिले. तिन्ही रंगाचे अर्थ म्हणजेच की केसरी सहसा पांढरा शांतता व सत्य, हिरवा समृद्धी. नवभारताचे भविष्य विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या हातात आहे आणि शिक्षण, शिस्त आणि संस्कार हे यशाचे मुख्य स्रोत आहे, हे आपण जपले पाहिजेत. आणि धर्म, जात या पलीकडे जाऊन एक भारत बन एक भारत बनला पाहिजेत. एकतेची आपली खरी ताकद आहे, हे आपण मित्रांनो लक्षात ठेवून आपल्या भारतासाठी आपण महत्त्वाचं पाऊल उचललं पाहिजेत आणि सुसुविधा आणि आपल्याला भारताला उच्च दर्जावर नेण्याचा प्रयत्न. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आपण हा व्हिडिओ टाकलेला आहे, तर आपल्याला यातून काय स्रोत मिळाले ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहावे आणि लाईक, कमेंट, शेअर नक्की करावं. धन्यवाद.